सगळीकडेच मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा गजर पूर्ण राज्यभरामध्ये अमरावतीमध्ये असेच ठिकठिकाणी लाडक्या गणरायाला भावपूर्ण वातावरण मात्र वाजत गाजत नेण्यात आले. मोठ्या संख्येने गणेश भक्त या मिरवणूकमध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक पद्धतीने गजरामध्ये लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. वाजत गाजत निघालेल्या मिरवणूकमध्ये गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. अमरावती शहर एकमेव ठिकाण छत्री तलाव येथे अमरावती शहर भागातील गणपती विसर्जन करण्यात येते. मोठे गणपती, लहान गणपती, मंडळातील गणपती, घरगुती गणपती असे असंख्य भागातील दहा दिवसच्या नंतर असे विसर्जन करण्यात येत आहे, असे विदर्भ न्यूजच्या माध्यमातून पाहायला मिळते. या बंदोबस्तमध्ये पोलीस कर्मचारी, अमरावती शहर होमगार्ड, सैनिक, गृहरक्षक दल जवान जागोजागी दिसायला कर्तव्य पार पाडत असतात. कठोकठ बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आयुक्त सी पी साहेब व अमरावती शहर वाहतूक पोलीस अधीक्षक महानगरपालिकेच्या विभागीयकडून मदतीला तत्पर असतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा गजर करण्यात आला. गणपतीचे संध्याकाळी सातच्या सुमाराला विसर्जन संपन्न झाले. गणेश भक्तांनी लाडक्या बाप्पाला यावेळी पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप दिला.
जय साहू है, कृष्ण मयूर कॉलोनी, कृष्णापन कॉलोनी, रविनगर के पास.
क्या लगता है आपको, दस दिन गणपति बापा की आपने सेवा की है और एकदम से आज विसर्जन के टाइम?
अच्छा नहीं हो रहा, दुख हो रहा है. भगवान गणपति सबकी मनोकामना पूर्ण करे और सब कॉलोनी वासी सुखी संपन्न रहे.
अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.